आलेला आहे प्रथमचा उशीर आल्याबद्दल सगळं सर्वांचीच मी माफी मागतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी सन्मान्य मुख्यमंत्री शिंदेसाहेबांचं आणि मान्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो आज आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आपले महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आणि त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी जमलेला आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने मान्य मुख्यमंत्री महोदयांना मान्य उपमुख्यमंत्री महोदयांना उपस्थित सर्व नेत्यांना ही खात्री देतो की या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आमचा महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे हे निवडून येतील याची ग्वाही आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना देतो ग्वाही द्यायची ना हात वर करा मग हो मसा काय त्यामुळे सदाशिवराव तुम्ही चिंता करू नका या भागातील साहेब दोन हजार मी काय राष्ट्रीय भाषण करणार नाही कारण आपण बोलणार आहात पण दोन हजार चोवीसमध्ये निळवंड्याचं पाणी या जिऱ्यात भागात शेतकऱ्यांना आणण्याचं काम आपल्या नेतृत्वाखाली महावीर सरकारनं केलं त्याची आज आठवण आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे आणि ते पाणी सोडण्याचं काम त्याचं उद्घाटन करण्याचं उद्घाटनासाठी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आलेत मला वाटतं या निमित्तानं शेतकऱ्याप्रती आपली बांधील की ही पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय मी आपल्या सर्वांना या निमित्तानं सांग आपल्याला सांगणार आहे की दुसरा निर्णय जो आपण केला आहे ज्यासाठी मान्य देवेंद्रजींनी अतिशय मोठं पाठबळ आपण मला दिलं की या मतदारसंघातील शेती महामंडळाच्या ज्या जमिनी होत्या त्या वर्ग दोनच्या अनेक वर्ष होत्या ते वर्ग एक करण्यामध्ये विनामूल्य मंत्रिमंडळाने आपल्याला संमती दिली आज हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला अनेक गावांना शेती महामंडळाच्या जमिनी सार्वजनिक प्रयोजनासाठी दिल्या मग राहत्याचं राहत्याचं कब्रस्थान असेल साकूरजी वॉटर सप्लाय स्कीम असेल वाकडीची योजना असेल चोवीस ग्रामपंचायतीने आपण त्याच प्रकारचे निर्णय घेतो शिर्डी विमानतळाचा विस्तार होतोय आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र म्हणून सातशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण मंजूर केला तर विमानतळाच्या विस्तारामुळे रोजगाराची निर्मिती लागेतील आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असताना आपल्या सबका मालिक एक साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आपण थीम पार्क उभा थीम पार्क उभा करतोय आणि आपल्या दोन्ही मान्य मुख्यमंत्री आणि मान्य उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने आपण शिर्डीची महामंडळाची पाचशे एकर जमीन एम आय डी सीला देण्याचा आपण यात निर्णय केला आणि त्याला त्यांनी संबंधित दिला या यामध्ये भूमिका एकच आहे की रोजगार ग्रामीण भागात रोजगार निर्माण व्हावा आपल्या जिल्ह्यात रोजगार निर्माण व्हावा या मतदारसंघातील तरुणांना कुठं बाहेर जाण्यापेक्षा मतदार या मतदारसंघातच रोजगार झाला पाहिजे आणि त्यासाठी ह्या एम आय डी सीचा विस्तार आहे किमान कौशल्य विकास केंद्राची स्थापना आपण प्रत्येक तालुक्यात करतो आहे ता उत्तम प्रकारचं प्रशिक्षण आपण तरुणांना देतो आहे हे सगळं आदरणीय मोदी साहेबांची संकल्पना होती की कौशल्य विकासानंच ग्रामीण भागातला रोजगाराचा प्रश्न सुटू शकतो आणि त्यासाठी राज्य सरकारने घेतलेला पुढाकार आणि त्यामुळे आज आपल्या सर्वांना येणाऱ्या पिढीला एक नवं अशा प्रकारचा मार्ग ते त्या त्यानिमित्तानं दाखवण्याचा त्या त्यानिमित्तानं दाखवण्याचा प्रयत्न होतो मी मान्य मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे मान्य उपमुख्यमंत्री मोदयांना विनंती करणार आहे जो उल्लेख सदा केला की घाटमाथ्याला पाणी कोकणात वाहून जाणार ते आमच्या गोदावरीच्या तुटच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा प्रस्ताव आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी तयार केला होता आणि मला सांगायला आनंद होतो की एकोणीसशा शेवटच्या मंत्रिमंडळामध्ये मान्य देवेंद्रजी आपले नेते मुख्यमंत्री असताना पन्नास हजार कोटी रुपयाच्या आराखड्याला त्यांनी मंजुरी दिली आणि या कामाला चालना द्यायचा प्रयत्न केला दुर्दैवानं एकोणीस साली हे दळभद्री सरकार महाराष्ट्रामध्ये आलं हे महाविकास आघाडी सरकार नव्हतं हे महाभकास आघाडी सरकार होतं अडीच वर्ष या महाराष्ट्राला पन्नास वर्ष मागे नेण्याचं पाप उद्धव ठाकरेंनी केलं शरद पवारांनी केलं आणि त्यांच्या पाठी मागं आपण राहणार आहोत का आत्तापर्यंत जर सरकार आपलं असतं तर मला वाटतं घाटमाथ्याच्या पाण्याचं सर्वेक्षण पूर्ण करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असते मित्र आणि ते सरकार हे काम करणारं रा सरकार आज आपल्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या मनात सरकार आज या ठिकाणी काम करते आणि आपण मतदान कोणला करणार आहात पाणी देणाऱ्या सरकारला करणार आहात किंवा पाणी घालवणाऱ्या सरकार देणार आहात कोण सर मतदान कोणाला करणार आहात आज सदाशिवरावला मत हे मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना आहे मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे आणि त्यापेक्षाही हे यार, मत आपल्या देशाचे लाडगे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना आहेत हे आपण या ठिकाणी या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे मतदान कोणाला करणार आपण आवाज नाही घेत तुमचा मतदान कोणाला करणार पाठीबाग आप की बर अरे पाठीबागचे रोग आळसलेत का आप की बार आणि म्हणून मी, मी या निमित्तानं मग मुख्यमंत्री मोदींना सांगू इच्छितो वेळ कमी जास्त वेळ कमी असल्यामुळे पण ह्या दोन हजार एकोणीसला सदस्य नशिबाण होते आणि दोन हजार चोवीसला सुद्धा तुम्ही नशिबान राहणार तुम्ही चिंता करू नका इथं बस तरी तमाम जनता ही आपल्याला दिल्लीला पाठवणार आहेत याचं कारण आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री आपल्याला करायचं आहे आणि ती ती जिद्द आज प्रत्येक कार्यकर्त्या मनामध्ये आहे मनापासून पुन्हा एकदा मी मान्य मुख्यमंत्री मोदयांना आणि आपले नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनापासून स्वागत करतो सदाशिवरावांना मनापासून शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र